पेझारी विरुद्ध अलिबाग, शेकापमधील वाद चव्हाट्यावर,महिला संवाद मेळाव्यात पाटील कुटुंबातील महिलांची अनुपस्थिती. शेतकरी कामगार पक्षात पाटील कुटुंबियांतील पेझारी विरुद्ध अलिबाग हा वाद आता लपून राहिलेला नाही, त्याची प्रचिती सध्या येत आहे. रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या महिला बचत गट फेडरेशन आयोजित महिला संवाद मेळावा पेझारी येथे पार पडला. या निमित्ताने शेकापमधील विसंवाद थेटपणे समोर आला आहे. या मेळाव्याचे नेतृत्व चित्रलेखा पाटील करतायत. मेळाव्याला उपस्थित महिलांना साडी वाटपही करण्यात आले. मात्र या मेळाव्याला माजी आमदार पंडित पाटील यांच्या पत्नी भावना पाटील यांच्यासह पाटील कुटुंबियांतील महिला उपस्थित नव्हत्या. आपल्याला या कार्यक्रमाला आमंत्रित केलं नव्हतं, असा दावा जिल्हा परिषदेच्या माजी सभापती चित्रा पाटील यांनी केलाय. तर आमच्या कुटुंबातील तिघींना न बोलावल्याने आमच्या 3 साड्या कमी झाल्या, असा टोला पंडित पाटील यांचे पुत्र सवाई पाटील यांनी लगावला आहे.
बचत गटाच्या महिलांनी मला फोन करून विचारलं की असा असा मेळावा आहे आणि आम्हाला आमंत्रित केलं गेलं आहे, पण तिथं तुमचं नाव घेतलं गेलं नाही आहे किंवा तुम्ही आम्हाला आमंत्रित करायला त्यांच्याबरोबर दिसला गेला नाही आहे, तर काय ताई? असा जेव्हा प्रश्न आला तर मला असं वाटतं की सक्षमीकरणाच्या बाबतीमध्ये किंवा बचत गटाला मार्गदर्शन करण्यासाठी कुठची संस्था जर येत असेल तर त्यांचं नुकसान होता कामा नये, तर त्यांनी तो कार्यक्रम अटेंड केला पाहिजे. त्या अनुषंगाने मी त्यांना तो कार्यक्रम अटेंड करण्यासाठी सांगितलं. तर उरला प्रश्न मला आमंत्रित का केला गेला नाही, तर हे तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे, याचं उत्तर मी कसं देणार?
पण मला सांगायचं एवढं की जेवढे बचत गटाच्या महिला तिथे साडी वाटपाच्या कार्यक्रमाला गेलेल्या आहेत त्या सगळ्या या झेप फाउंडेशनच्या चित्राताई पाटील आणि भावनाताई पाटील यांनी जे फॉर्म केलेले झेप फाउंडेशन आहे त्याचे ॲफिलिएटेड हे सगळे बचत गट आहेत आणि त्यांनी सगळ्यांनी चित्राताईला किंवा भावनाताईला, पप्पू शेटना, आम्हाला, पंडित शेटना विचारलं की असं असं आम्हाला आमंत्रण आलेलं आहे, आम्ही जाऊ का? तर आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही जा, आपलाच मेळावा आहे तर तुम्ही त्याला जा. पण आम्हाला माहीत नव्हतं की आम्हालाच त्याचं आमंत्रण मिळणार नाही. तर असं माहीत असतं तर कदाचित आम्ही काही वेगळं हे केलं असतं, पण एखाद्याचं नुकसान होईल, कारण एखाद्या बाईला साडी हे खूप आवडतं हे असतं, तर ती साडी कोणाची एखाद्याची साडी कशालासाठी आम्ही कोणाचं नुकसान करू. पण मला एवढं नक्की सांगायचं आहे की जर माझी आई, वाईफ म्हणजे बायको आणि चित्राताई वहिनी गेल्या असत्या तर त्यांच्या 3 साड्या आम्हाला कमी आल्या, एवढं नक्की मी तुम्हाला सांगतो.
Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.